नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका दोन डिसेंबर रोजी होणार आहेत आणि तीन डिसेंबर रोजी मतमोजणी असणार आहे. याच पार्श्वभूमीवरती आपण उमेदवारांच्या नगरसेवक पदासाठी जे उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखती घेत आहोत. आज आपण प्रभाग क्रमांक तेरा ब मधून नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार जितेंद्र भालचंद्र जाधव सर यांच्याच इथे आलेलो आहोत आणि नगरसेवक पदासाठी अधिकृत उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक तेरा ब मधून. नेमकी कुठली कुठली विकासाची कामं जर यांना संधी मिळाली तर ते करणार आहेत किंवा या प्रभागामध्ये कुठली कामं व्हायला पाहिजे होती पण ती झालेली नाहीत, या विषयावरती आज आपण थेट चर्चा साधणार आहोत. तर सर्वप्रथम स्वागत करूया जितेंद्र सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपले बदलापूर वृत्तवाहिनीमध्ये.
नमस्कार. Thank you, thank you.
प्रभाग क्रमांक तेरा ब मधून उमेदवारी लढवत आहात, तर सर्वप्रथम जे आहे तुमचं थोडंसं शिक्षण आणि कौटुंबिक माहिती दर्शकांना जाणून घ्यायला आवडेल.
मी ह्या प्रभागात जवळजवळ पंच तीस वर्षापासून राहतोय. मी पहिला कात्रपला राहायला होतो आणि मी तसं कॉलेजला असताना दोन हजार माझं शा त्र्याऐंशीला मा शहाऐंशीला माझं शिक्षण दहावी झालं. त्यानंतर चौऱ्याण्णवला माझी माझं बी कॉम झालं. त्यानंतर मी चांगल्या नामांकित कंपनीत कामाला होतो, रिलायन्समध्ये कामाला होतो. त्याच्या जोडीला मी शिवसेनेचा शाखा प्रमुख पण होतो आणि एवढ्या वर्षापासून मी शाखा प्रमुखचं काम करत असताना माझे मित्र, माझे आप्त सगळे भागवत वगैरे माझे सगळे जुने मित्र होते. आम्ही कधी पैशाची अपेक्षा केली नाही. आम्ही भरपूर कार्यक्रम इथे राबवले. आम्हाला म्हणजे पगार पण आम्ही घरात देत नव्हतो. आमच्या घरून पण आम्हाला खूप सपोर्ट होता. आम्ही वेगवेगळ्या स्पर्धा घ्यायचो, लहान मुलांच्या केल्या स्पर्धा तेव्हापासून घेत होतो आणि आम्ही स्वतःच्या खर्चात करत होतो. पण ते आम्ही कधी बघितलं, आम्हाला एक आवड होती पहिल्यापासून कार्य करायचं. कोण अडलं, रात्री काय अपरात्री काय घडलं तर धावून जाणे, हॉस्पिटल बिस्पिटल असं आहे. आमच्या इथे जास्त हॉस्पिटल म्हणजे पहिले एक शल्याश्री वगैरे अशी हॉस्पिटल होती, जास्त नव्हती. तर तेव्हा पण काय लागलं, रक्त लागलं, रक्ताचे आम्ही म्हणजे हे घ्यायचो, रक्त हे करायचं आम्ही हे पक्ष पक्षाशी एकनिष्ठ म्हणजे मग एकच पक्ष मला माहिती आहे.
नक्कीच. पक्षाशी एकनिष्ठ आहात का किती वर्षांपासून?
जो तर मी मला समजायला लागल्यापासून मी पहिला ठाण्याला असताना पण आम्ही दिघे साहेबांचं हे होतो आणि दिघे साहेबांच्याच आशीर्वादाने मी शाखा प्रमुख झालो इथे. आणि पहिल्यापासून एकच पक्ष, दुसरा पक्ष नाही आम्हाला. आतापर्यंत एकच पक्ष आहे, कुठलाही पक्ष बदललेला नाही, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
काय वाटतं, प्रभाग क्रमांक तेरा ब मधून उमेदवारी लढवत आहात, काही जे आहेत आपण जर बघत असाल तर भाजपाचे अनेक उमेदवार आहे, अपक्ष म्हणून देखील काही उमेदवार जे आहेत तुमच्या समोर उभे आहेत, आव्हानात्मक वाटतात का?
आव्हानात्मक म्हणजे तसं मला काय वाटत नाही. सगळे माझे चांगले मित्र आहेत, भाजपमधून आहेत आणि शिवसेने बाणमधून आहेत, तसं अपक्ष आहे तो पण माझा चांगला मित्र आहे.
बरोबर.
मला कोणाबद्दल काय नाही. मला पक्षाने जी जबाबदारी दिली आहे ती मी यशस्वीरित्या पार पाडणार आहे, कारण विश्वास होता मला पक्षाचा आणि त्यांनी मला विश्वास, आमचे जे नगर शहरप्रमुख आहेत त्यांनी तो विश्वास माझ्यावर दाखवला आणि मी तो मी पार पाडीन.
प्रभाग क्रमांक तेरा ब मध्ये जे आहेत, काय वाटतं कुठल्या कुठल्या जे आहे समस्या सोडल्या गेल्या पाहिजे होत्या परंतु त्या अद्यापही सोडवल्या गेलेल्या नाही आहेत आणि तुम्ही त्याच्यावरती प्रकाश टाकणार आहात जर तुम्हाला नगरसेवक पदासाठी संधी मिळाली तर?
पहिले आम्ही मी या प्रभागात राहत होतो. आम्ही खालचे आकाश विकास बिल्डिंग तिथे ना पाणी खूप साठायचं, म्हणजे गटारीची व्यवस्था बरोबर नव्हती, ड्रेनेजची व्यवस्था बरोबर नव्हती, ती मला व्यवस्थित करायची. पाण्याचा टायमिंग, पाणी येतं सकाळचं, पण एक म्हणजे पाहिजे तसं नाही, फार कमी दाबापट्ट्याने येतं. आणि जो इथे नगरसेवक असायचा पहिलाचा तो सांगेल तसं पाणी सोडणार वगैरे असं चालायचं. पण एनिवे सगळे आमचेच होते लोक, आपले सोड आपले जात होतात, त्यामुळे मग आम्हाला पण काही जास्त बोलता नाही. पण आम्ही आमच्या प्रयत्न प्रयत्न करायचो. वॉटर सप्लायमध्ये जाऊन आम्ही स्वतः काही प्रॉब्लेम झाला असेल ते लवकरात लवकर पार करायचो. इलेक्ट्रिसिटीचा काही इश्यू झाला तर ते पण आम्ही लवकरात लवकर पार पाडत होतो.
यंदाच्या वर्षीची निवडणूक ही पैशाची निवडणूक आहे असं बोलले जात आहे, तर आपण कसं निवडणूक कशी लढवणार आहात? पैशाच्या जोरावर, प्रचार की अन्य काही?
नाही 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 पैशाची तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे थोड्याफार प्रमाणात, पण आम्ही बघा एकनिष्ठ आहे. आम्हाला विश्वासदर्शक आमची जी माणसं आहेत ते आम्हाला सपोर्ट करणारच आहेत. पैसा आता त्यांच्याकडे पैसा आहे, त्यांनी वाटणार आहे, आपण थोडी त्यांना काय बोलू शकतो. वाटायचं त्यांना वाटू दे, आम्ही आमच्यापर्यंत प्रयत्न करणार आहेत. आणि पैशावरच निवडणूक लढवायची असते तर ते योग्य नाही. लोक आता हुशार आहेत आणि ते योग्य ते मतदान करतील असा मला ठाम विश्वास आहे.
नक्कीच आपण जर बघत असाल तर स्टेशन पाडाजवळचा जो परिसर आहे त्याच परिसरामधून तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला नवीन चेहरा यंदाच्या वर्षी पाहिजे आहे की जे काही माजी असतील त्यांचे चेहरे तुम्हाला पाहिजे आहे? तुम्हाला वाटतं का जे माजी कोणी होते त्या ठिकाणचे नगरसेवक असू द्या, लोकप्रतिनिधी असू द्या, त्यांनी जी कामं तिथे करायला पाहिजे ती त्यांनी तिथे केलेली आहेत का?
तिथे तसं बघायला गेलं तर पाहिजे तशी काय व्यवस्था नाही. आम्हाला रस्ता तोच आहे, स्टेशन पाड्यावरूनच आम्ही जाणं येणं आहे. खूप रस्त्याची म्हणजे वाट लागलेली आहे. इलेक्शन अगोदर यायच्या एक थोडेसे रस्त्याला डागडुजी करणार, हेच काम आम्ही चोवीस पंचवीस वर्ष इकडे बघतोय. इलेक्शनच्या अगोदर एक वर्ष काम चालू करणार, रस्त्यात चार वर्ष लोक कशी जातात त्याच्याकडे कोणी लक्ष नव्हतं. पण इलेक्शन सहा महिन्यावर आलं की कामाची डागडुजी करणार, थोडंसं प्लॅन करणार. आणि तिथे पण खूप आम्ही स्टेशनला जाणार, तुम्ही पाहत असाल, तुम्ही स्वतः पत्रकार आहात, एवढी दयनीय अवस्था आहे स्टेशनला जाताना पण. त्या साईडला रस्ते का खड्डे आहेत रस्त्यात, त्या समजतच नाही. तर ती व्यवस्था आपल्याला नीट करायला पाहिजे होते. आणि जे आमचे जुने कार्यकर्ते तिकडे, आम्ही सगळे पहिले एक होतो, आता आम्ही भावंड जरा वेगळी झालेलो आहे, ते पण आपलेच आहेत, आम्ही पण त्यांचं तो असं नसा, पण आम्हाला जे बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्या विचारांनी, उद्धव साहेबांनी जे आमच्या डोक्यात विचार मांडलेत त्या हिशोबाने आम्ही चालणार आहे.
दोन तारखेला निवडणुका आहेत आणि बदलापूरकरांनो तुम्ही ठरवायचं आहे की नेमकं तुम्हाला कुठल्या नवीन चेहऱ्यांना संधी द्यायची आहे की कुठल्या माजी चेहऱ्यांना संधी द्यायची आहे. ते यंदाच्या वर्षीची निवडणूक जरी पैशांची निवडणूक असली तरी सुद्धा तुम्ही सुज्ञ नागरिक आहात, योग्य तोच निर्णय घ्या. आणि महत्वाचं म्हणजे नवीन चेहऱ्यांना जर तुम्ही संधी दिली तर वेगळ्या वेगळ्या दिशा ज्या आहेत, विकासाच्या दिशा आपल्याला बघायला मिळू शकतात, असं देखील या ठिकाणी काही आश्वासन देणार का बदलापूरकरांना?
आश्वासन द्यायचं बोललं तर मी पहिले इकडचे रस्ते आणि जे ड्रेनेजची व्यवस्था आहे ती मी पहिले नीट करणार आहे.
हा.
पाण्याचा टायमिंग योग्य ठरवणं, मला माहिती आहे चोवीस तास पाणी देता येत नाही, कारण वॉटर सप्लायमध्ये मी पण काम केलेला माणूस आहे.
बरोबर.
त्यामुळे जे नियोजन आहे त्याबद्दल पण माणसांना नीट पाणी मिळू दे एवढीच माझी आहे. लोकांच्या फार समस्या असतात, पाणी नाही आलं तर घर कसं आलं हे आम्ही बघितलेलं आहे. अर्धा तास पाणी नाही आलं, एक तास तरी लोकांची खाल, मला ते पहिलं करायचं आहे. ड्रेनेज व्यवस्था, लाईटिंग व्यवस्था, लाईट गेली, एखादी लाईट गेली ती ती चार चार दिवस लागत नाही.
पाण्याची बरोबर.
बरं, आमच्यासारख्या कार्यकर्ते तेव्हा सांगत होते की पण मोठ्या कोणी कार्यकर्त्यांनी केलं की लगेच येऊन गाडी लागते, असं व्हायला नाही पाहिजे. सर्वसामान्य माणसांनी पण जरी केलं ना तक्रार तरी ती पूर्ण झाली पाहिजे. हा माझा म्हणजे आम्ही नेते आहोत किंवा कोण नेते असं नाही झालं, लोक जात आहेत त्यांचे योग्य ते हे झालं पाहिजे, बाकी काय नाही.
बरोबर. काय सांगाल बदलापूरकरांना, दोन डिसेंबर रोजी मतदान असणार आहे, काय आव्हान?
मी एवढीच विनंती करेन, तुम्ही सुज्ञ नागरिक आहात, तुम्ही योग्य तो चांगला उमेदवार निवडा. मी काय सांगणार नाही, तुम्हाला जो आवडेल तो करा, पण एक सुज्ञ चांगला आणि आम्हाला संधी द्या असा उमेदवार निवडा.
नक्की. धन्यवाद सर. जितेंद्र जाधव सर आज आपल्यासोबत होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून नगरसेवक पदासाठी जे आहेत उमेदवारी लढवत आहेत, निवडणूक लढवताना आपल्याला बघायला मिळत आहेत. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ दे. यंदाच्या वर्षी बदल हवा आहे का बदलापूरकरांनो? न घाबरता कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा. धन्यवाद.
Thank you, thank you.